ठाणे महापालिकेने नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. हा विकास आराखडा विशिष्ट हेतू समोर ठेवून करण्यात आला असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा कोकण प्रभारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हजारो कळवेकर एकवटले. या विकास आराखड्याला विरोध करण्यासाठी कळवा नाका येथे नागरिकांनी जोरदार शक्तीविरोधात आंदोलन केले. या आराखड्यानुसार संपूर्ण कळवा खारीगाव उद्ध्वस्त होणार आहे. आराखडे मंजूर असलेल्या सोसायट्यांमधून अवाढव्य रस्ते तयार करून साडेतीनशे ते चारशे इमारतींवर वरवंटा फिरणार आहे. त्यामुळे पंचेचाळीस हजार रहिवाशी बेघर होणार आहेत. त्याविरोधात जनआंदोलन उभारण्यात येणार असून त्या अनुषंगाने कळवेकरांनी कळवा नाका येथे एकत्र येत नव्या विकास आराखड्याविरोधात रणशिंग फुंकले. मंदिरे आणि मैदाने देखील या आराखड्यात येणार असल्याने संताप व्यक्त करण्यात आला. या प्रस्तावाविरोधात सर्वपक्षीय आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा डॉक्टर आव्हाड यांनी दिला. तसेच अधिवेशनात सरकारला याबाबत जाब विचारणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही,
शुभम,
म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो.
अरे कुठे या शुभम?
ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे.
अरे शुभम कुठे आहे?
म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर किती जुनं असेल मला माहित नाही, मैदानातलं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड.
म्हणजे मला पण भेटायचं.
लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय रस्त्यावर फेकण्याचं आहे? त्यांनी राहायचं कुठे? उत्सव याचं उत्तर द्या. हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही.
कोण यार, कोणाचा फोन आहे?
या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.